ऍक्टिव्ह सायकलिंग ग्रुपच्या सदस्यांनी आग्रा ते राजगड असा प्रवास यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. सांगलीतील ऍक्टिव्ह सायकलिंग ग्रुपचे सदस्य चंद्रकांत टेके, मोहन गळंगे आणि सौ गीतांजली गळंगे या सायकलपटूंनी आग्रा ते राजगड असा तेराशे तीस किलोमीटरचा प्रवास सायकलवरून पूर्ण केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन ज्या कौशल्याने आपल्या राजधानीत म्हणजे राजगड किल्ल्यावर पोहोचले, त्याच मार्गाने या सर्वांनी खूप मेहनतीने हा प्रवास पूर्ण केला. त्याबद्दल ऍक्टिव्ह सायकलिंग ग्रुपच्या वतीने त्यांचे अभिनंदन होत आहे. यापूर्वी मोहन गळंगे आणि सौ गीतांजली मोहन गळंगे या जोडीनं सांगली ते अयोध्या आणि सांगली ते कन्याकुमारी असा सायकलिंग केले आहे. सन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कॅनकिड म्हणजे लहान मुलांच्या कॅन्सरवर काम करणारी सामाजिक संस्थेच्या मार्फत संपूर्ण भारतभर सायकलिंग स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये त्यांचा संपूर्ण भारतातून महिलांच्या गटात प्रथम क्रमांक आला होता. त्यांनी चाळीस दिवसात तीन हजार आठशे किलोमीटर असा प्रवास सायकलवरून पूर्ण केला आहे. या सर्व सायकलपटूंचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.